या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
नुकतेच इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे आमचा गाव आमचा विकास कार्यक्रमाअंतर्गत महिला ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेचे अध्यक्षस्थान तेथील सरपंच ताराबाई बांबळे यांनी भूषविले. यावेळी महिलांच्या समस्या, बचत गटाचे फायदे या विषयावर चर्चा करण्यात आली. इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे नुकतेच महिला ग्रामसभा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी या ग्रामसभेत महिलांच्या समस्या व बचत गटाचे फायदे या विषयांवर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी टाकेद गावच्या सरपंच ताराबाई बांबले, उपसरपंच रामचंद्र परदेशी, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम लहामटे, सतीश बांबळे, कविता धोंडगे, भीमाबाई दादवड यांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SCN news साठी शहाबाज शेख.
या ठिकाणी या वर्धिनीताई गेली 8 दिवस या ठिकाणी आपल्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन महिला सक्षमीकरण या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांनी प्रत्येकाला जी जी काही माहिती दिलेली आहे. अजूनही 5 दिवस ते आपल्या गावात राहणार आहेत. 5 दिवसामध्ये जे जे शक्य होईल ते ते सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. तुमच्यापर्यंत जी माहिती पोहोचली ती परत शेजारी पाजारी किंवा तुमचे नातेवाईक हितचिंतक जे असतील त्यांच्यापर्यंत ती माहिती पुरवावी. आणि जे जे बचत गट या ठिकाणी त्यांनी स्थापन केले असतील किंवा अन्य काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या असतील, बचत गट जर स्थापन केला तर बचत गटाची नोंदणी ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये केली पाहिजे. पहिली गोष्ट, ती ग्रामपंचायत कार्यालयात जर त्या बचत गटाची नोंदणी नसेल तर तो बचत गट ग्रामपंचायतीला आहे का नाही हे माहीत नसल्यामुळं पंचायत समितीला त्याची नोंदणी या ठिकाणी ग्रामपंचायत करत नाही. आणि मग त्याच्यामुळं तुम्ही कोणीकडे म्हणताय बा आमच्यापर्यंत काय आलंच नाही, तुमचा बचत गट आहे का नाही तुम्हालाच माहीत नाही. आम्हाला विषय जाऊ द्या, तुमच्यातच माहीत राहत नाही बचत गट म्हणजे काय. बचत गट केल्यानंतर त्याच्यात बचत केली पाहिजे. तुमची बचत ज्या वेळेला तुमची बचत चालू राहील, 6 महिन्यानंतर त्याचं ग्रेडेशन होतं. ग्रेडेशन झाल्यानंतर तुम्हाला लायसन मिळतं. ते लायसन मिळाल्यानंतर त्याची नोंदणी होते. अशा प्रकारची सगळी प्रक्रिया असते. ही सर्व प्रक्रिया करत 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 तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुमचा बचत गट सक्षम होईल. आणि म्हणून तुम्ही हे सगळं आज जर तुम्ही उभा राहिला असेल, त्या वर्धिनी ताईंनी तुम्हाला जे शिकवलं सांगितलं त्या बचत गटाची स्थापना करा. स्थापना केल्यानंतर या ठिकाणी महिला सरपंच आहेत, महिला ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांच्याशी संलग्न राहा. ग्रामपंचायतीशी तुम्ही या तिथं नोंदणी करा आणि त्यांना सांगा की तुमच्या ज्या समस्या असतील त्याच्या समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी ग्रामपंचायत करेल. त्याच अनुषंगाने या ठिकाणी कृती आराखडा, 5 वर्षाचा कृती आराखडा या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. आणि त्या निमित्ताने या दोन्ही कार्यक्रम एकाच ठिकाणी घेतला आणि त्या कृती आराखड्यामध्ये अजून जरी तुमच्या समस्या असतील सोमवारपर्यंत तर तुम्ही आम्हाला लेखी जरी कळवल्या का अशा अशा प्रकारे आम्हाला अशा अशा प्रकारची ही समस्या आमची आहे, आमच्या गल्लीतली आहे, आमच्या घरातली आहे, आमच्या गावातली आहे, कुठली बी जी असेल आणि ती जेणेकरून आपण घेऊ. सगळ्यांच्या समस्या एकत्रित करून सोमवारी आपण या ठिकाणी सगळे एकत्र घेऊन पुन्हा एक एक मोठी सभा लावणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला प्राधान्यक्रम देणार आहे. म्हणजे एखादी समस्या कोणीतरी मांडली ती अत्यावश्यक आहे, आवश्यक आहे, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये हे केलं जाईल आणि जी खरंच गरजेची आहे तिला प्राधान्यक्रम देऊन पहिली ती घेतली जाईल आणि मग बाकीच्या समस्या आपण घेतो या ठिकाणी. विद्यार्थी ग्रामसभा, बाल ग्रामसभा, महिला ग्रामसभा आणि सर्वांची एकत्रित सभा अशा प्रकारच्या सभा या ठिकाणी घेऊन पार बाल विद्यार्थ्यांसहित तर सर्व तळागाळातल्या लोकांच्या समस्या या ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचाव्यात हा एक उद्देश होता. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी ग्रामपंचायतीने सरांना सांगून ही विद्यार्थी ग्रामसभा या ठिकाणी या विद्यार्थी ग्रामसभेचं आयोजन केलं. महत्वाचा विषय म्हणजे मगापासून आपण इथे बघतोय आणि अनेक प्रकारच्या समस्या सुंदर अशा या ठिकाणी तुम्ही मांडल्या. कालही आम्ही मराठी शाळेमध्ये बालसभा घेत असताना अतिशय चांगल्या चांगल्या ज्या आमच्या डोक्यात नव्हत्या, ज्या आमच्या विचारात नव्हत्या, अशा प्रकारच्या समस्या या ठिकाणी त्यांनी मांडल्या. आजही तुम्ही आमच्या डोक्यात कल्पनेत नसताना नसणाऱ्या समस्या तुम्ही या ठिकाणी मांडल्या. समस्या भरपूर आहेत, तुम्ही मांडलेल्या आहेत. ग्रामपंचायतीला यथाशक्ती ज्या पूर्ण करता येतील त्या निश्चितपणाने ग्रामपंचायत या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये पूर्णच करणार आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्या समस्या आज आपण या ठिकाणी.